सन्माननीय सतीश मेस्त्री यांचा आम्ही या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करतोय. सन्माननीय समाधानजी परब आपल्या शुभ हस्ते हा सन्मान व्हावा. या ठिकाणी सन्मान होतोय. कृष्ण भूमिका साकारणार आहे सन्माननीय सतीश मेस्त्री यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान होतोय हौशी मित्रमंडळ पाटच्या वतीनं. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे सिंहध्वजाची भूमिका साकारणारे सन्माननीय संजयजी वालावलकर आणि मंगेश कोळंबकर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हा गौरव व्हावा. या ठिकाणी सन्मान होतोय सन्माननीय श्री संजयजी वालावलकर यांचा. आजच्या नाट्य प्रयोगाच्या निमित्तानं सिंहध्वजाची भूमिका साकारणारे सन्माननीय संजयजी वालावलकर यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान होतोय. यानंतर मनपूर्वक आभार. यानंतर गिरीश राऊळ यांचा आम्ही सन्मान करतोय. हौशी मित्रमंडळ पाटच्या वतीनं हा सन्मान होतोय सन्माननीय गिरीश राऊळ यांचा. सतीश पाटकर यांना विनंती करतोय, शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करावा गिरीश राऊळ. अनेक भूमिका साकारणारे आणि भूमिकांना अजरामर करणारे अर्जुनजी भूमिका साकारणारे सन्माननीय गिरीश राऊळ यांचा सन्मान होतोय. त्यानंतर आपल्या सर्वांच्या परिचयात असणारे, अर्थात वृषकेतूच्या भूमिका आजच्या कार्यक्रमामध्ये साकारणारे, आजच्या नाट्य प्रयोगामध्ये साकारणारे सन्माननीय आबा कलिंगड यांचा सन्मान होतोय. सन्माननीय दिलीपजी पाटकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊ सर्व आबा कलिंगड या सिंधुदुर्गातील या नाट्य क्षेत्रामध्ये एक मोठं नाव, एक मोठं कर्तृत्व असलेला महान कलाकार आबा कलिंगड याचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर वळतोय पुढील सन्मानाकडे. अर्थात या सिंधुदुर्गामध्ये या नाट्य प्रयोगामध्ये मेघवर्णाची भूमिका साकारणारे, त्याचबरोबर पाटगावचे सुपुत्र सन्माननीय सतीश बागवे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय, सन्मान होतोय श्रीदेवी माऊलीच्या या रंगमंचावर आणि सन्मान करतायत सन्माननीय भास्कर दादा यांच्या हस्ते हा सन्मान होतोय आपल्या पाटच्या सुपुत्राचा, अर्थात सतीश.
यांचा. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे नारदाची भूमिका साकारणारे सन्माननीय योगेश कोंडुरकर यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. सन्माननीय भाऊ मेस्त्री यांना विनंती आहे आपल्या शुभाच्या गजरात आपण हा सन्मान करूया. नारदाची भूमिका साकारणारे योगेश कोंडुरकर यांचा सन्मान होतोय हौशी मित्रमंडळ पाटच्या वतीनं. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे गावकरीची भूमिका साकारणारे सन्माननीय मंगेशजी साटम आणि आमच्या पाटगावचे सुपुत्र सन्माननीय बाबू पाटकर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते एका महान कलाकाराचा अर्थात मंगेशजी साटम यांचा सन्मान होतोय हौशी मित्रमंडळ पाटच्या वतीनं. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन हा सन्मान होतोय. यानंतर आम्ही वळतोय पुढील सन्मानाकडे, ज्याच्या प्रवेशानंतर प्रचंड टाळ्यांचा गजर झाला ती अर्थात गावकरी म्हणजेच श्रीराम साहिल. श्रीराम साहिलचा या ठिकाणी सन्मान होतोय. भोसले नॉलेज सिटीमध्ये कार्यरत असलेले श्रीराम साहिल लक्ष्मीकांत पाटकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. गावकरणीची भूमिका साकारणारे श्रीराम साहिल यांचा सन्मान शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन श्रीदेवी माऊलीच्या चरणी हा सन्मान होतोय. यानंतर पुढील सन्मान अर्थात द्रौपदीची भूमिका साकारणारे सन्माननीय देव सन्मान होतोय आजच्या या नाट्य प्रयोगाच्या निमित्तानं. सन्माननीय केशवजी पाटकर आपल्या शुभ हस्ते हा सन्मान व्हावा. द्रौपदीची भूमिका साकारणारे सन्माननीय देवा राऊळ यांचा सन्मान होतोय आजच्या नाट्य प्रयोगाच्या निमित्तानं. शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प असं या सन्मानाचं स्वरूप आहे.
कलाकारांचा मान किंवा अपमान असं काही केलं नाही. सत्कार केलाय तो सगळ्यांचा केलाय. ही मानाची गोष्ट आहे. हे मला आवडलंय आणि सर्वांना सुद्धा याचं कौतुक वाटलं पाहिजे. कारण काही ठिकाणी सत्कार होतात, नाही म्हणत नाही, बऱ्याच ठिकाणी होतात. कुणाचे तरी एका दोघांचे होत असतात. बाकीच्या कलाकारांना वाटत असतं की आपलाही सत्कार झाला पाहिजे, होईल, होतील सर्वांचे, नाही म्हणत नाही. त्या पात्रतेचे पात्रतेपर्यंत कला पोहोचली तर निश्चित सत्कार होणार सर्वांचे. पण कोण किती आहे, कमी आहे, जास्त आहे, याचा विचार न करता सर्वांचे सत्कार केल्याबद्दल त्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे.
खरोखरच ज्या पद्धतीने उल्लेख झाला की या नाट्य प्रयोगासाठी हार्मोनियम साथ करणारे सन्माननीय निखिल जोशी गुरुजी यांचा आम्ही सन्मान करतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मान करूया हार्मोनियम साथ करणारे सन्माननीय निखिल जोशी गुरुजी यांचा. त्यांनी अतिशय उत्कृष्ट अशी हार्मोनियम साथ या नाट्य प्रयोगाच्या निमित्तानं आणि सिंधुदुर्गातील असंख्य नाट्य प्रयोगांना त्यांची नाट्य साथ लाभते. त्या अर्थात निखिल जोशी गुरुजी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर आम्ही सन्मान करतोय पखवाज विशारद सन्माननीय श्रीराम मोरजकर यांचा. श्रीराज मोरजकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. पखवाज विशारद सन्माननीय समाधानी मंगेशजी कोळंबकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. पखवाज विशारद श्रीराज मोरजकर यांचा श्रीदेवी माऊलीच्या या रंगमंचावर शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान होतोय. मनपूर्वक अभिनंदन. आणि यानंतर होतोय पुढील सन्मानाकडे, अर्थात तालरक्षक मास्टर श्री संदेश परब, तालरक्षक मास्टर श्री संदेश परब यांचा सन्मान होतोय. आणि सन्माननीय समाधानजी परब, आपणास विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते सन्माननीय संदेश परब यांचा सन्मान व्हावा. एकदा जोरदार सन्माननीय समाधानजी परब, पाट देवस्थानचे सचिव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय तालरक्षक मास्टर श्री संदेश परब यांचा. आम्ही या ठिकाणी उल्लेख करतोय, या ठिकाणी सत्कार करतोय एक महनीय व्यक्तिमत्व अर्थात यश जळवी. जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मान करूया यश जळवी. आणि या यश जळवी फॅन क्लबचे सन्माननीय केशव पाटकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. अतिशय आपल्या अभिनयानं प्रत्येक रसिक प्रेक्षकांवर आरूढ करणार असे हे व्यक्तिमत्व, प्रत्येकाला भुरळ घालणारे हे व्यक्तिमत्व आणि आपल्या अभिनयाची छाप पाडणारा आणि अगदी कमी कालावधीमध्ये लोकप्रिय झालेलं व्यक्तिमत्व अर्थातच आपल्या सिंधुदुर्गाचे सुपुत्र यश जळवी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जातोय यश जळवीसाठी. धन्यवाद, मनपूर्वक आभार आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
आज या पाट गावात हा संयुक्त दशावतारी नाट्यप्रयोग सुरू आहे आणि अशा नाट्यप्रयोगात एक नवोदित कलाकार म्हणून पाटचे आयोजक यांनी मला जी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आणि तुम्हा सर्व माझ्या प्रिय प्रेक्षक वर्गाचे मनापासून आभार मानतो. हा जो तुम्ही सत्कार माझ्यासहित माझ्या सर्व कलाकारांचा केला याबद्दल मी शतशः आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या नाटकाचे सन्माननीय संकल्पना आणि कथा देणारे काका गोसावी यांचा सन्मान होतोय आणि समीर पाटकर यांच्या शुभ हस्ते हौशी मित्रमंडळ पाटचे एक मस्त मौला, त्याचबरोबर अतिशय उत्साही असे कलाकार समीरजी पाटकर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. मनपूर्वक अभिनंदन आणि सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. आजच्या या निमित्ताने हा सत्कार सोहळा या ठिकाणी सांगतेकडे व्हायला अशी आम्ही या ठिकाणी जाहीर करतोय आणि लगेचच उर्वरित नाट्य.